नमस्कार. आरोही खूपच अस्वस्थ असते, कारण अक्षयने मालविकाशी लग्न करण्यासाठी होकार दिलेला असतो, तर इकडे रमाने सुद्धा साईशी लग्न करण्यासाठी होकार दिलेला असतो. त्यावेळेला आरोही पार्वती आजीला म्हणत असते, आई आजी आता काय करायचं? काही झालं तरी मला माझे आई बाबा एकत्र पाहिजेत आणि मी त्यासाठी काही करेन. तेव्हा लगेच पार्वती आजी बोलते, म्हणजे म्हणजे तू काय करणार आहे सांगशील का आम्हाला? त्यावेळेला लगेच आरोही बोलते, आई आजी मला माझ्या आई बाबांसोबत राहायचं आहे, मला ती मालविका आंटी नाही आवडत. तेव्हा लगेच पार्वती आजी बोलते, पण बाळा हे स्वप्न कसं काय पूर्ण होणार? हे स्वप्न आता नाही पूर्ण होऊ शकत, बाळा समजून घे ना तू. तेव्हा लगेच मोठ्यानी आरोही बोलते, नाही समजून घेणार मी, मी याच्यातून काही ना काहीतरी मार्ग काढणारच, पण मी माझ्या आईबाबांना एकत्र आणणारच आणि त्यासाठी मी काहीही करेन. तेव्हा पार्वती आजी बोलते, आरोही बाळा तुझ्या तोंडात साखर पडो, जर का असं झालं ना तर खूपच मस्त होईल. रमाच मुकादम कुटुंबासाठी अगदी योग्य आहे. आणि खरं सांगू का आरोही बाळा, तुझी रमा जर का आपल्या घरात परत आली ना तर खूपच सगळं काही नीट होईल. तेव्हा आरोही बोलते, आई आजी तू काळजीच करू नकोस, मी आता काय करते ते बघ. इकडे आरोहीने अक्षयचा फोन घेतलेला असतो आणि त्या फोनवरून साईला फोन लावलेला असतो. इकडे साई जेव्हा अक्षयचा फोन आला हे बघतो तेव्हा साई फोन उचलतो आणि म्हणतो, अक्षय अक्षय काय? त्यावेळेला लगेच आरोही म्हणते, साई काका मी ना आरोही बोलते. तेव्हा लगेच साई बोलतो, आरोही बाळा तू फोन केलास, तुझं काही माझ्याकडे काम होतं का? तेव्हा आरोही बोलते, हो साई काका मला तुम्हाला भेटायचं आहे, तुम्ही मला भेटाल? तेव्हा लगेच साई बोलतो, हो बाळा कुठे भेटू तुला, तू सांग मी तिथे येऊन भेटेन. तेव्हा आरोही सांकेतिक भाषेमध्ये त्याला जागा सांगते आणि त्यावेळेला साई बोलतो, ठीक आहे मी येऊन तिथे थांबतो, तू ये लवकरात लवकर. तेव्हा लगेच आरोही म्हणते, चालेल. तर इकडे साई आरोहीने सांगितलेल्या जागी येऊन थांबलेला असतो. तेवढ्यात आरोही तिथे आलेली असते. आरोही म्हणते, साई काका. त्यावेळेला साई आरोहीला म्हणतो, आरोही काय झालं बाळा, तू मला का बोलावलंस, काही झालंय का, तू मला सांगशील का? तेव्हा लगेच आरोही म्हणते, साई काका मी तुमच्याशी आता जे काही बोलणार आहे ते सगळं ऐकून घ्याल तुम्ही आणि त्याच्यावरती तुम्ही विचार कराल आणि माझी साथ द्याल, कारण तुम्ही जर का माझी साथ दिलीत ना तरच मी ही गोष्ट करू शकते. तेव्हा साई बोलतो, नक्कीच मी तुझी साथ देईन बाळा, काय करायचं आहे मला सांग ना. तेव्हा आरोही बोलते, माझ्या आई बाबांना एकत्र आणायचं आहे.
तेव्हा साई दचकतो. साई बोलतो, काय आरोही, अगं काय बोलतेस तू बाळा? बाळा तू हे जे बोलतेस ना ते आता शक्य नाही, कारण तुझ्या बाबांचं लग्न मालविका आंटीशी होणार आहे आणि तुझ्या आईचं लग्न माझ्याशी. तेव्हा लगेच आरोही बोलते, तेच तर ना, माझ्या बाबांचं प्रेम माझ्या आईवरती आहे आणि माझ्या आईचं प्रेम माझ्या बाबांवरती आहे. मला पूर्णपणे माहिती आहे. तुम्ही उगाचच उगाचच तुम्ही लग्न करताय, असं नका ना करू. साई काका, मला तुमची साथ पाहिजे. साई काका, तुम्ही जर का मला साथ दिलीत ना तर तर मी नक्कीच माझ्या आईबाबांना एकत्र आणेन. तेव्हा लगेच साई बोलतो, नाही बाळा, जे सात वर्षात शक्य झालं नाही ते आता कसं होणार? तेव्हा लगेच आरोही बोलते, जे सात वर्षात शक्य झालं नाही ती ते सर्व आरोही अक्षय मुकादम सिद्ध करून दाखवणार. आता तुम्ही बघाच मी काय करते ते, पण त्यासाठी मला तुमच्या मदतीची गरज आहे. तेव्हा साई बोलतो, खरं सांगू का बाळा, माझं तुझ्या आईवरती खूप प्रेम आहे. तेव्हा लगेच आरोही बोलते, खरं सांगू काका, मला यातलं काहीच समजत नाही, पण एक सांगू का, ज्यांचं खरोखर एकमेकांवरती प्रेम असतं तीच लोकं एकत्र आली पाहिजेत ना. तेव्हा साई बोलतो, हो बरोबर आहे. त्यावेळेला लगेच आरोही बोलते, मग माझ्या आईचं तर प्रेम माझ्या बाबांवरती आहे, मग तुम्ही का माझ्या आईशी लग्न करताय? माझी आई तुमच्यासोबत लग्न करून खुश राहणार नाही, ती माझ्या बाबांसोबतच खुश राहणार. तेव्हा मात्र साई स्वतःशीच बोलतो, बापरे, मी तर या गोष्टीचा विचारच केला नाही. रमाचं तर अक्षयवरती प्रेम आहे, मला चांगलंच माहिती आहे, आणि मी तर रमाच्या विरोधात जाऊन रमाशी लग्न करणार होतो. तेव्हा लगेच आरोही साईला हलवते आणि म्हणते, काय झालं, बोला ना साई काका, तुम्ही मला मदत कराल? त्यावेळेला साई बोलतो, हो बाळा, मी तुला मदत करेन. आपण पुन्हा एकदा रमा अक्षयला एकत्र आणू. रमा अक्षय एकत्र येणार, तेही त्यांच्या मुलीसाठी. हे ऐकताच आरोहीला खूपच आनंद होतो. आरोही खूप खुश होते. आरोही बोलते, खरंच ना साई काका? तेव्हा लगेच साई बोलतो, हे तुझ्या साई काकाचं वचन आहे, तू काळजी करू नकोस, रमा अक्षय एकत्र येणार. तर इकडे आरोही घरात आलेली असते. त्यावेळेला पार्वती आजी बोलते, आरोही बाळा कुठे गेली होतीस? अक्षय सुद्धा तिथेच असतो. अक्षय बोलतो, काय गं आई आजी काय विचारते, कुठे गेली होतीस तू, उत्तर दे पटकन. तेव्हा लगेच मोठ्यानी आरोही बोलते, खरं सांगू का, मी मी साई काकांना भेटायला गेले होते. त्यावेळेला लगेच अक्षय बोलतो, काय गरज होती तुला तिथे जायची आणि तू त्याला का भेटायला गेलीस? अगं तो माणूस चांगला नाही. तेव्हा लगेच रमा तिथे आलेली असते आणि रमा बोलते, अक्षय तुम्ही काय बोलताय? एखाद्या माणसाबद्दल बोलताना तरी नीट विचार करा. अहो असं कसं काय बोलू शकता तुम्ही? तेव्हा लगेच मोठ्यानी साई बोलतो, जाऊ देत ना रमा, काही काहींची सवयच असते ती. कारण साई पाठीपाठी आलेला असतो आरोहीच्या. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, काय गरज आहे तुला इथे यायची आणि कशाला आलीस तू, जा ना इथून, मला आता हा विषय ताणायचा नाही आहे, हा विषय इथल्या इथे बंद करायचा आहे. त्यावेळेला लगेच मोठ्यानी अक्षय बोलतो, अक्षय एक गोष्ट लक्षात ठेव, तू चुकीचं वागतोयस. त्यावेळेला अक्षय बोलतो, नाही मी चुकीचं वागत नाही, मी अगदीच योग्य वागतोय आणि मला पूर्णपणे खात्री आहे मी काही चुकीचं केलेलं नाही. तेव्हा मात्र साईला खूपच राग आलेला असतो. साई मोठ्याने बोलतो, रमा मला तुमच्याशी बोलायचं आहे, तुम्ही येता का? तेव्हा रमा बोलते, काय झालं साई, सगळं ठीक आहे ना? तेव्हा लगेच रमा असं बोलता साई बोलतो, मला तुमच्याशी बोलायचं आहे, तुम्ही येताय का जरा? तेव्हा लगेच रमा बोलते, हो येते. आणि रमा लगेच साईच्या पाठी गेलेली असते. त्यावेळेला अक्षयला राग आलेला असतो. शेवटी अक्षय त्यांच्या पाठीपाठी जात असतो. तेवढ्यात पार्वती आजी बोलते, अक्षय थांब, हे तू चुकीचं करतोयस. अक्षय तुला तुझं प्रेम व्यक्त होता येत नाही तर तू असं वागू नकोस, कारण तुझ्या या वागण्याला काही अर्थ नाही अक्षय, आणि मी कधीच तुझ्या या वागण्याला अजिबात प्रोत्साहन देणार नाही. तर इकडे साई रमाला बोलतो, रमा पुरे, काय चाललंय तुमचं? रमा मला खरंच कळत नाही, तुमचं हे वागणं बंद करा रमा, कारण तुमच्या या वागण्याचा त्रास व्हायला लागलाय. रमा तुमचं जर का अक्षयवरती प्रेम आहे तर तुम्ही माझ्याशी लग्न करण्याचा थाट का घालताय? तेव्हा लगेच रमा बोलते, साई असं काहीच नाहीये. तेव्हा लगेच साई बोलतो, रमा बस, तुमचं अक्षयवरती प्रेम आहे, तुमच्या डोळ्यात दिसतं, तरीसुद्धा तुम्हाला माझ्याशी लग्न करायचं आहे तर विचार करा. तेव्हा मात्र रमा त्याच्याकडे बघतच बसते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर रमा साईला सांगेल का की खरोखर तिचं अक्षयवरतीच प्रेम आहे? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.